था कारण हा या देशामध्ये फार भ्याड हल्ला केला होता अतिरेक्यांनी ते म्हणजे धर्म विचारून त्यांनी मारलं महिलांच्या समोर त्यांचं कुंकू पुसलं गेलं त्यामुळे संपूर्ण देश आदरला मग पंतप्रधानांनी सुद्धा विचार केला की यांना कोणी धडा शिकवला पाहिजे कारण आत्तापर्यंत त्यांना वाटत होतं की भारत देश हा असा आहे की फक्त निषेधच करतो त्यामुळे त्यांनी हे धाडस केलं मग पंतप्रधानांच्या देशात भरपूर हालचाली चालल्या होत्या त्यांनी एक संदेश पण दिला जे हे तुम्ही केलंय त्याचा तुम्हाला फार मोठा गंभीर परिणाम भोगावा लागेल आणि मग अशा तयारी केली त्यांनी की चार सात आठ दिवसातच त्यांनी दाखवून दिलं की बावीस मिनटात त्यांनी आतंकवादींचे अड्डे अतिरेकी आणि दहशतवादीच्या अड्डे हे उद्ध्वस्त केले त्यामध्ये सुद्धा जवानांनी फार मानवचा धर्म पाळला की जिथं त्यांनी पाकिस्तानी जे जनता होती त्यांच्यावर कुठलाही त्यांनी हल्ला केला नाही फक्त दहशतवादी हल्लेच त्यांनी नष्ट केले आतापर्यंत अशी कोणती मंडळ आहेत का वेगवेगळ्या विषयांची विषयांवरती देखाव्यांसाठी मागणी केली किंवा याच देखाव्यासाठी ह्या देखाव्यासाठी आता हा महाड महाडमध्ये जे रोहिदास म्हणून जे मंडळ आहे रोहिदास ग्रुप ते दरवर्षी माझ्याकडनं देखावं हो नेतं ते पहिला नंबर त्यांना मिळतो गेल्या वर्षी गंड गट संवर्धन प्लॅस्टिक बंदी अशा विषयावर होता त्यांनी हा देखाव बुक केला आहे आणि आता बरीच मागणी येत्या देखाव पुण्यामध्ये आता भरपूर मागणी होते मनो एक मनोपाच्या तिथलं एक मंडळ आहे सुद्धा हा देखावा करून द्यायचा आहे आणि परत प्लॅस्टिक बंदी किंवा गट संवर्धन आणि भ्रूण आत्या या विषयावर सुद्धा देखावे मागणी केली म्हणून साधारण माझा चार पाच महिने आधीच डोक्यात चाललेलं असतं की यावर्षी कुठलं हेडलाइट होणार आहे म्हणजे त्या विषयाप्रमाणे मी हा देखावे तयार करून तयार करण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले तुम्ही तयारी कधीपासून तयारी साधारण आमची चार पाच महिने आधीच चालते त्यामध्ये इथं कामगार कोणी नाही आता आमच्या मोमेंटचं काम माझा मामा विजय चक्के तो करतो जिचा हालची हालचाली असतात यांत्रिक मिसेस संपूर्ण ड्रेपरी करते भाऊ प्रफुल्ल हा पण मदतीला असतो त्यामुळे चार पाच महिने आम्हाला ही तयारी करावी लागते गडसंवर्धने आता गडावर जे प्लॅस्टिक टाकलं जातं दारू पिली जाते त्याबद्दल पण महाराजांचं मनोगत यामध्ये दाखवलेलं आहे भ्रूण हत्या जिथं मुलींना मुली आहेत असा जो विषय असतो त्यावर सुद्धा गणपती तो संदेश देतोय तो देखावाय परत इतर अंधश्रद्धा निर्मूलन असे विविध देखावे आहेत महिलांवर सध्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत त्या अनुषंगाने कोणता देखावा तयार केला त्याला मागणी येते पण तसा देखावा अजून मी तयार केलेला नाही पण मागणी आहे कारण वेळ आता नाहीये